Sangli ते मिरज रोडवर असणाऱ्या आमदार गाडगीळ यांच्या कार्यालयासमोरील अलदार चौक येथे एका भरधाव दुचाकीस्वाराने दुसऱ्या दुचाकीला जोराची धडक देऊन भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील एक जण ठार झाला. सदरचा अपघात हा मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास झाला. अमर केदारी माने असं अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी सुनील गणपती गरडे वय वर्ष त्रेपन्न यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी श्रेयस सुनील गवळी राहणार संजय नगर या दुचाकीस्वारावर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी सुनील गरडे हे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरात राहतात. घेरडे यांचं मेहुणे मृत अमर माने हे देखील आपल्या कुटुंबियांसह SANGLI शहरातच राहत होते. मृत माने हे गरडे यांची दुचाकी घेऊन SANGLI ते मिरज असे निघाले होते. आमदार गाडगीळ यांच्या कार्यालयासमोरील रोडवर ते आले असता संशयित दुचाकीस्वार श्रेयस गवळी हा त्याच्या ताब्यातील मोटरसायकल भरधाव वेगात घेऊन आला. त्याने माने चालवत असणाऱ्या मोटरसायकलला जोराची धडक दिली आणि या अपघातात माने हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र काही या ठिकाणी उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. घडलेल्या या घटनेनंतर सुनील गारडे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित श्रेयस गवळी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.